नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो सांगोला खिल्लार बैल, खिल्लार खोंड, खिल्लार बैलांच्या बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत खिल्लार बैलांच्या खोंडाच्या किमती, त्यांचं वय याबद्दल सविस्तरपणे माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी सहा ते दुपार दोन वाजेपर्यंत चालू असतो. या बाजारामध्ये खिल्लार जनावरांसोबतच एच एफ गाई, एच एफ पाड्या, शेळी, बोकड, मेंढी, म्हैस हे सर्व खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहतात. एक वेळा अवश्य बाजाराला भेट द्या. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब बटन घंटा बटन दाबा, जेणेकरून आपल्याला या बाजाराबद्दलची अधिक माहिती घर बसल्या पाहायला मिळेल. चला तर जाणून घेऊयात या बाजाराबद्दलची अधिक माहिती. त्या जोडीची किंमत
जोडीचं पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार रुपये. आता दाताला कसे आहेत?
त्यांच्यावर कसं ते संपले जातात.
दोन हजार संपलेले आहेत.
इकडे इकडे यायचं.
बरं, ह्या जोडीचं काय सांगताय?
हा, जोडीचं एक लाख वीस.
एक लाख वीस. दाताला कसे आहेत?
संपले ते.
संपलेले आहेत.
हां, बडाव बैल.
बडाव बैल आहेत. शेती कामाला कसे आहेत काय?
शेती एक नंबर आहे शेती कामाला.
एक नंबर आहेत. मला कोणकोणत्या कामाला तुम्ही वापरलेले आहेत?
समध्या कामाला उसात बिसात समध्याला आणले ते अवताला नांगराला.
बरं, पलीकडचं जोड आहे, सिंगल आहे?
हा, ते सिंगल.
सिंगल आहे.
सिंगलचं काय सांगतोय?
त्याच पंचावन्न.
पंचावन्न. दाताला कसं आहे?
संपलाय.
संपलेलं आहे. पलीकडचं खोंड तुमचं नाही का?
खोंड आपला नाही.
गाव कुठलं?
हा ने मंगळवेढा.
मंगळवेढा. काय म्हणता मशरूम खोंडाची किंमत?
हा काय ऐकतंय माल बघून.
बरं, किती सांगता किंमत त्याची आता?
त्याचे वय तीस हजार रुपये.
तीस हजार. किती महिन्याचा आहे?
हम्म. ते अं, दीड वर्षाचं आहे.
आदत आहे अजून.
आदत आहे.
बरं, या वासराचं काय सांगताय?
त्याचं वय स- सतरा हजार.
किती महिन्याचा आहे?
ती नऊ आठ नऊ महिन्याचं आहे.
बरं, या वासराची किंमत?
बावीस हजार.
त्याचं किती वय आहे?
ह्याचं दहा अकरा महिन्याचं आहे.
बरं, या वासराची?
पंधरा हजार.
त्याचं वय किती आहे?
त्याचं वर्षाच्या आतच आहे.
बरं, समोरच्याची?
ह्याचं सत्तावीस हजार.
सत्तावीस हजार. त्याचं वय किती आहे?
ते बारा तेरा महिन्याचं आहे.
बारा ते तेरा महिने वय आहे. बरं, ह्याचं काय सांगताय?
ह्याचं पंचवीस हजार.
पंचवीस. याचं वय किती आहे?
हा. ते पंधरा सोळा महिन्याचं आहे.
बरं, या वासराची?
हे दिलं आहे.
विकलेला आहे. किती विकला आहे?
हे बाराला दिलं आहे.
बारा हजार विकलेला आहे. किती महिन्याचा आहे?
हां, आठ नऊ महिन्याचं असेल, कुठं डिक्लेअर इतकं नाही का.
बरं, ह्याचं
ते पण दिला.
हे विकलं किती विकलं आहे?
सतराला.
सतरा हजार विकलेला आहे.
हा.
आपलेच आहे.
हे बसल्याला.
बरं, बसलेला याचं काय, बसलेलाच काय सांगताय?
हम्म, बसल्याला न हे दिलाय छत्तीसला जोडा.
बरं, ही बसलेला आणि हा अलीकडचा पांढरा छत्तीसला जोडी विकलेला आहे.
आणि उभा आहे तो. हा.
यांचं वय किती आहे?
हे दहा अकरा दहा अकरा महिन्याचे आहेत.
बरं, हे समोर काय सांगताय?
सोळा हजार.
सोळा. याचं वय किती आहे?
हे दहा अकरा महिन्याचंच.
दहा अकरा महिने. बरं, या वासराची?
हम्म, कवळ्या. चौदा हजार.
चौदा हजार.
हे खाली बसलेला आहे ते
त्याचा अकरा हजार.
अकरा हजार. बरं, समोर उभा आहे
सतरा हजार त्याचा.
ते शेवटचा ते विकलाय.
ते दिला.
किती विकलाय?
ते चोवीसला दिला.
चोवीसला विकलाय. पांढरा आपलाच आहे का?
हम्म. पांढरा नाही आमचं.
बरं, म्हणजे आपल्याकडे एक अ, वर्ष सव्वा वर्ष म्हणजे त्या आसपासचे तुमच्याकडं खोंड मिळतात आणि किमती ह्या अ, पंचवीस तीसपासून चाळीसपर्यंत, जसं क्वालिटी त्याप्रमाणे.
झाले एवढीच. हां, वर्षे, हां, दीड दीड वर्षाची आतले कावळ्या मोडीचे. हा, चाळीस क्वालिटी हो असतं केवळ.
तर तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अक्षय रामा वाघमोडे, राहणार गोतंडे.
मोबाईल.
शहाण्णव एकोणनव्वद अठ्ठ्याऐंशी अडतीस अठ्ठ्याहत्तर.
बरं, तुम्ही प्रत्येक रविवारला बाजारामध्ये असतात.
हा, दर रविवारी असतो.
काय म्हणताय जोडीचं? एक लाख साठ हजार रुपये. हा बैल दाताला कसा आहे? जुळलेला आहे. तो पलीकडचा हा पण जुळलेला आहे. शेती कामाला कशी आहेत काय?
एक नंबर आहे.
सगळ्या कामाला चालू आहेत. शेवट कुठपर्यंत होईल द्यायची?
दीड लाखापर्यंत.
दीडपर्यंत सोडायची. गाव कुठलं आपलं?
शेळगाव.
इंदापूर तालुका.
हो, जिल्हा पुणे.
मग काय जोड आणली मामा? नाही. काय म्हणता जोडीचं? पंच्याहत्तर हजार रुपये. दाताला कसे आहेत? पलीकडं सहा आहे, अलीकडं चौसा आहे. शेवट काय होईल द्यायचं? बरं, कमी होईल. गाव कुठलं? पाडळी. ह्याचं काय म्हणतो पांढऱ्या बैलाचं? तीस हजार रुपये. दाताला कसं आहे? संपलेलं आहे. शेती कामाला कसं आहे काय? चालू आहे. गाव लोणंद पाडळी.
चौतीसला दिला तो.
कितीला विकलाय?
चौतीसला.
चौतीस हजार रुपयाला. दाताला कसं आहे? बडाव बैल आहे. बरं, या जोडीचं काय सांगताय?
एक लाख दहा हजार.
त्र्याहत्तर हजारला विकलेत जोडी. बैल दाताला कसे आहेत? हा पांढरा संपलेला आहे आणि हा गाजरी खेळणार तो सहा दाती आहे. काय म्हणतो वासराची किंमत?
वासराची किंमत पन्नास हजार रुपये.
पन्नास हजार. किती महिन्याचा आहे?
वर्षाचे.
एक वर्ष वयाचा आहे.
आदत आहे अजून.
आदत आहे.
हा.
त्याचा वापर कुठं करू शकतो आपण?
हा
चपळ वगैरे आहे का?
हा, सगळ्याला झोपलंय, गुढी बिडीला सगळ्याला हाणलंय.
बरं, म्हणजे शर्यतीच्या मापाचं आहे.
हा, शर्यतीचं, हा, शर्यतीच्या मापाचं.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अजय धायगुडे, पंच्याहत्तर बावीस ब्याण्णव झिरो पाच अठ्ठ्याहत्तर.
गाव?
गाव लोणंद.
लोणंद, फलटण.
हा, फलटण.
काय म्हणतो वासराची किंमत?
किंमत सांग.
चाळीस हजार.
चाळीस हजार रुपये. किती महिन्याचं वासूर आहे?
दहा महिन्याला.
दहा महिन्याचं वासूर आहे. गाव?
नेहरू निमगाव.
निरनिमगाव.
काय म्हणता जोडीचं? एक लाख चाळीस हजार रुपये. बैल दाताला कसे आहेत? दोन्ही कडत करतात. शेती कामाला एक नंबर आहेत. दोन आणलेत का? ही एक आहे. ह्याचं काय म्हणताय? पासष्ट हजार रुपये. दाताला बडाव बैल आहेत. गाव कोणतं आपलं? राळे. हो. काय म्हणतं जोडीचं?
यांचं नव्वद.
नव्वद. बैल दाताला कसे आहेत?
दाताला आहे ती चांगली ते.
आता
अहो ऐका की गरीब ना हो.
ह्याचं काय म्हणतोय?
याचं चाळीस.
चाळीस हजार रुपये. बरं, ही
त्याचं बी चाळीस.
चाळीस हजार. याचे पंचेचाळीस.
पंचेचाळीस.
पलीकडचा?
ते नाही आपला.
बरं, इथून एवढे चारच आहेत. गाव कुठलं?
कुर्डे.
कुर्डवाडे. किती म्हणताय जोडीचं?
या जोडीत सांगतो एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार रुपये. दाताला कसे आहेत?
दाताला कडदात करते.
खरंच करते. बरं, ही जोडी?
ह्या जोडीचं सांगतो एकवीस.
बरं, दाताला
हे बी कडदात याचं.
खरंच करते. पलीकडची?
हे सहा दात खोंड आहेत दोन्ही.
दोन्ही सात कोण आहेत? त्यांची किती म्हणताय?
त्यांचं सांगतो पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. बरं, नाव आणि मोबाईल नंबर.
धनाजी बबन माळे, मुक्काम पोस्ट कव्हे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. नव्वद अकरा सतरा चौतीस ब्याण्णव.
त्या खोंडाची किंमत?
किंमत त्याचं बावीस.
बावीस. किती महिन्याचा खोंड आहे?
एक वर्षभराचं आहे, बारा महिने.
एक वर्ष. बरं, या खोंडाचं काय सांगताय?
बावीस आहे.
ही बावीसच. याचं वय?
वय तीच आहे दोन्ही.
बरं, एक एक वर्ष वयाचं आहे. ह्या समोरच्या खोंडाचं काय सांगताय?
त्याचं तेरा महिने.
तेरा महिन्याचं. याची किंमत?
त्याची किंमत तीस.
बरं, ते आपल्याच पलीकडचे.
ती तिकडली आपल्याला.
बरं, या इकडे. या खोंडाचं काय सांगताय?
त्या खोंडाचं बावीस.
बावीस. याचं वय?
वय ते एकच लेवल आहे.
एकाच लेवल आहे. पलीकडे दोन आपलेच आहेत का? त्यांची काय सांगता किंमत?
त्याची तीस.
आणि पलीकडे शेवटची?
शेवटचं पंचवीस.
बरं, म्हणजे आपल्याकडे एक वर्षाच्या आसपासची आदत खोंड मिळते.
आदत आदत खोंड.
गाव कुठलं आपलं?
वाणी चिंचा.
वारचेंचा. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
न नंबर नाही गं.
नंबर नाही का? ठीक आहे, चल.